Shahaji Sahebrao Rokade, तालुका करमाळा, मुक्काम पोस्ट पिसरे. काल कालच परवा दिवशीच माझ्या रानात व्यापारी आलता, त्यांनी पासष्ट रुपयांनी मागितला होता जागेवर शंभर प्लस. पण आज मी लगेच दुसऱ्या दिवशी माल तोडून मार्केटला आणला. मार्केटला आणल्याच्या नंतर मला एवढा फरक जाणवला, त्यांनी पासष्ट रुपयांनी मारला, इथं सत्तर रुपये त्र्याहत्तर पैसे मला सरासरी बसली सगळ्या मालात. मी शंभर ग्रॅमच्या आतला बी माल आणला ही मार्केटला, तरी पण सरासरी मला चांगल्यापैकी बसली.
आज तुम्ही सत्तर रुपये सरासरी बसली या ठिकाणी आल्यानंतर, म्हणजे बदला, खरडा, गोळी, त्यात शंभर ग्रॅमचा आतलाही माल त्याच्यामध्ये गेलेला आहे. परंतु व्यापाऱ्यांनी त्याच्यामध्ये तुमच्या मालामध्ये आपण रात्री चर्चा केली, आता रात्री योगा माझी आमचा रात्री मार्केटला चेक झाली, त्याच्यामध्ये मी तुमचाच माल पाहिला तर मला एकदम साईज वगैरे चांगला आहे, वजन पण चांगलं मालाला आहे, फक्त त्याच्यावरती सनबर्निंग चट्टा वाढलेला जास्त असला.
हा, सनबर्निंग एकशे एकोणतीस कॅरेट.
परंतु आज तुम्ही किती कॅरेट आणले होते मला सांगा? एकशे एकोणीस कॅरेट, बरोबर.
हम्म.
कमीत कमी तरी पन्नास टक्के माल रिजेक्ट केला असता कमीत कमी.
हा, शंभर टक्के केला असता. त्यांनी सनबर्निंग तीन बोटाचा चटा आहे, इथं पाच बोट टाकले तरी राहत होता शिल्लक. कारण
म्हणजे हे हे तुम्ही पाहिलं का? आता पन्नास टक्के जर पाहिलं तर पासष्ट जर पन्नास टक्के जर चेक केलं तर पस्तीस रुपये. का पस्तीस रुपये तुम्हाला सांगतो, तो फक्त सिलेक्टेड किलो आहे ना,
हा, बरोबर
कारण तुम्ही माग सामान ज्यावेळेस मार्केटला आणणार तर त्यावर तीस पस्तीस रुपये बसणार. हे पासष्टने गेलं परत यावरच खाली आलं तुमचं चाळीस चाळीस रुपयावर बसलं असतं फार फार तर, दोन्ही मिक्स केलं असतं.
बरोबर.
परंतु मार्केटला आल्यानंतर तुमच्या मालाची डिमांड पाहिली, व्यापाऱ्यांनी तुमच्या मालाला डिमांड पण चांगली केली. आज तुमची सत्तर रुपये बदल्यास सरासरी बसली, तर आपण चांगला माल जर सरासरी काढली तर शहाऐंशी रुपये सरासरी बसली तुमची, शहाऐंशी रुपये म्हणजे वीस रुपये तुम्हाला किलो वाढले.
हा, चांगले माल.
जनरली वीस पंचवीस रुपये हे किलो वाढतातच,
बरोबर
जनरली किलो हे वीस पंचवीस रुपये किलो वाढतातच. त्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्कीच व्हिडिओ युट्यूब चॅनल पाहिला पाहिजे, तानाशाची क्लिप ऐकली पाहिजे की जेणेकरून पुढे जाऊन काय होऊ शकतं. आता पण आत्ताच्या काळामध्ये सध्या ना बाहेरच्या राज्यात पाऊस भरपूर आहे, परंतु जे लोकलचे माल आहेत त्यालाही डिमांड आता चांगली वाढली. आपण पालखी पण आज होती, काल होती पालखी, आज पालखीची लोकल येऊन गेली, आजही आवक चांगली राहिली, इथून पुढच्या काळामध्ये पण आवक चांगली राहील. परंतु जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी मोकळं मार्केटला फिरायला आलं पाहिजे, हे नक्कीच मी आवर्जून वारंवार सांगत असतो की जेणेकरून इथली परिस्थिती काय आहे हे आपल्याला नक्कीच कळलं पाहिजे. आज रोकडींनी मी सांगितल्याप्रमाणे पासष्ट रुपयांनी बाग मागितली होती, त्याचं पन्नास टक्के जे केलं असतं पस्तीस चाळीस रुपये आपल्या हातात पडला असता, कारण का चांगला माल तो घेऊन गेलेला आहे.
बरोबर.
परंतु त्यांनी दिलाच नाही. का दिला नाही? तर त्यांच्या मालाचे मार्केटला इथं पैसे घडले, म्हणजे वीस रुपये किलो या ठिकाणी वाढलेले आहेत. म्हणजे आज जवळपास किती शंभर कॅरेट होती, किती कॅरेट होती?
एकशे एकोणतीस कॅरेट.
एकशे एकोणतीस कॅरेट गुणले चारशे रुपये, म्हणजे बावन्न हजार रुपये तुमचे आज वाढले कंप्लीट.
हा, बावन्न हजार वाढले.
बावन्न हजार रुपये तुमचे आज वाढलेले आहेत. कारण का ही व्यापारी कोण देणार नाही, तुम्हाला काढून पण देणार नाही.
नाही,
ते म्हणते तुम्हाला काहीतरी कारण सांगून हे करत असतील. मी आता आपल्याकडे काळे विलास म्हणून आपले शेतकरी आहेत, <clears throat> मला तुमचं नाव सांगा.
विलासचंद्र काळे.
बर, चेहरा तुमचा लय फुल आहे आज, जरा आज त्रास आहे.
नाही नाही.
माल चांगला आहे, साईज चांगली आहे मालाची. तुम्ही एवढं काय नक्की त्याला परिपक्व केलं होतं, काय केलं होतं मला सांगा?
काय काय शेणखत झिरो बावन्न चौतीस बारा एकसष्ट
म्हणजे ते सेंद्रिय की जास्त प्रमाण होतं का आपलं रासायनिक?
शेण शेणखत शेणखत जास्त प्रमाणात.
सगळं सेंद्रिय प्रकार थोडक्यात प्रकारचं, म्हणजे नैसर्गिक पद्धतीने तुम्ही शेती पिकवली शेती.
हा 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 हा
<clears throat> आज तुमच्या मालाची साईज पण एवढी चांगली वाढलेली. मी निलावर हात माल घेतला होता, म्हणलं माल तर एक नंबर दिसतोय म्हणलं कलरला. रात्री मला रात्री भेट झाली माझी तुमची झाली ना.
हा झालं.
काय होतं जनरली आता रात्री पालखीमुळे मी म्हणलं लोक ट्रॅफिक जाम असतं म्हणून मी अजून सकाळी निलाव अर्धा तास लेट ठेवला. म्हणलं जर कुणाची गाडी उठलीच, कारण काल पण गाडी उशीर आली होती, रस्त्यात पालखी आहे, त्यामुळे कुणाची गाडी उशीर येत असेल तर अडचण नको. मी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हेच सांगेल आवर्जून, एक दोन दिवस सोलापूर रोडला पालखी राहील. आता आज समजा लोणी काळभोरला जाईल, उद्या यवतला जाईल, परवा दिवशी वरवंडला जाईल. हे दोन तीन दिवस शुक्रवारपर्यंत जरा थोडीशी ट्रॅफिकची अडचण येईल आपल्याला, परंतु शनिवारी संध्याकाळपासून अडचण येणार नाही. शेतकरी बांधवांना विनंती आहे, माल आपण ज्यावेळेस काढतो त्यावेळेस माल लवकरात लवकर मार्केटला कसा पोहोचवेल याची विनंती, याची काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे. कारण का पाऊस सध्या जास्त प्रमाणात बऱ्याच ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी समजा उघडी असेल, परंतु पावसाने जर गाडी लेट झाली तर आपल्या मालाला नुकसान नको व्हायला, याची काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे. आज आपण पाहिलं <clears throat> काळ्यांची पट्टी आता सांगतो तुम्हाला मी, काळ्यांची सरासरी जवळपास एकशे सदतीस रुपये चांगल्या मालाची बसलेली, म्हणजे त्यात बदला खरडा नाही अजिबात. आणि बाकी सरसकट जर पाहिलं तर जवळपास शंभर रुपये सरासरी बसली, सरसकट बदला खरडा गोळी सरसकट थोडक्यात.
जागेवर साठ रुपयाने मागितलं.
बघा तुम्ही काय म्हणताय, जागेवर साठ रुपये मागितलं बघा, त्यांच्या तोंडात त्यांनी सांगितलं, आम्ही तर काही सांगत नाही, शेतकरी स्वतःहून सांगतात.
किंवा ते खरडा बांधला शेलका शेलकाच माल घेते शंभर.
मग साठ रुपये मागितला असतं तर तो त्यांच्या तुमच्या हातात चाळीस पंचेचाळीस तुमच्या हातात पडला असता,
हा, खरडा खराब माल बाजूला फेकला दोन्ही शेंग.
बरोबर. म्हणजे तुमचा खरडा गेला छप्पन रुपये, बदला गेलाय अठरा रुपये, असं हे साईडला काढला असतं त्यांनी.
हा हा
तुमचं चांगल्या माल ते अजून साईडला काढला असतं, तुमच्या हातात जवळपास चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये पडला असता समजा. आज तुमचं सरासरी एकशे सदोतीस रुपये बसलेली, साठ सत्तर रुपये किलोला पण वाढ झालेली, सरसकट म्हणजे पन्नास रुपये किलो वाढ झालेली. एक हजार रुपये जरी कॅरेट पकडलं तर आज तुमचे एकशे एक कॅरेट आहे, म्हणजे एक लाख एक हजार रुपये तुमची पट्टी वाढली.
शंभर.
तसं ॲव्हरेजमध्ये पाहिलं तर एक लाख एक हजार कोण देणार आहे मला सांगा तुमची पट्टी करून करून.
हा
तर तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, इथं आणले पैसे जास्त झाले.
बरं, मग जागेवर देऊशी वाटतंय का?
शंभर. नाही नाही, जागेवर नाही, जागेवर लय माल कमी बाहेर शेलका शेलका माल घेते
ठीक आहे, पण तुम्हाला आमच्या फर्ममध्ये विश्वास आहे का तेवढा?
आहे ना.
आहे ना?
हा
हा, हे कसं असतं विचारावं लागतं मध्ये आधी.
हा.
ठीक आहे, काय हरकत नाही, चेष्टेचा भाग सोडून द्या. मी आवर्जून सांगेल की आता सध्याच्या काळामध्ये पावसाचा दिवस पण आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मला आपण लवकरात लवकर कशी मार्केटला गाडी पोहोचेल याची व्यवस्था, कारण का जेवढं लेट होईल तेवढा निलाव आणि वजन लेट होणार आहे.
हम्म. हा.
त्यामुळे एवढी काळजी आपण नक्कीच घ्या. धन्यवाद.